मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या.
करण्यासाठी माझ्या वडिला समान असलेली या ठिकाणी वरिष्ठ मंडळी उपस्थित झालेली आहे. मित्रांनो, त्यानंतर हिवाळी अधिवेशनात आपण 3 वेळा उपोषण केलं. माननीय अजितदादांनी आपल्याला शब्द दिला, माननीय एकनाथ शिंदेनी शब्द दिला, माननीय रवींद्र चव्हाणांनी शब्द दिला, माननीय छगन भुजबळांनी शब्द दिला आणि शेवटचा शब्द धनंजय मुंडेंनी दिला. आपल्यासाठी, या शेतकऱ्यांसाठी आमदार किसन कथोरे आणि संजय केळकर यांनी विधानसभेत प्रश्न विचारून सकारात्मक निर्णय सुद्धा घेतला. मात्र मित्रांनो, सरकारने निर्णय घेतला, पैसे देणे बाकी आहे असं 100% सांगितलं. मात्र सरकारच्या तिजोरीत पैसे आहेत का नाहीत ते आम्हाला माहित नाहीत, पण आम्हाला पैसे 3 महिने झाले मिळाले पाहिजेत. जर सरकारने पैसे मंजूर केले, जर अजित पवारांनी आपल्या पैशावर सही केले, तर मग हे पैसे लाल फितीत अडकले का? मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, यासाठी विदर्भातील एक आमदार या शेतकऱ्यांना बोनस मिळावा म्हणून उपोषणाला बसला आणि देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन तिकडे पैसे वर्ग केले, पण आपल्या कोकणचा शेतकरी मात्र वंचित राहिला. संबंधित यंत्रणेमध्ये काही आमचे मित्र अधिकारी आहेत, त्यांनी सांगितलं, हिंदूराव तुम्ही काही बोनस पासून वंचित राहू शकता असं मला दिसतंय. मी तात्काळ हे उपोषणाचं पत्र दिलं आणि शासनात त्याच्या हालचाली सुरू झाल्या. कालच या 3 दिवसापूर्वी कक्ष अधिकाऱ्यांनी आपले पैसे हे जव्हार येथील कार्यालय, हे 2 ठिकाणचे पैसे आदिवासी विकास महामंडळावर घेतलेलं भात म्हणजे दसई, माळ, शिरोशी तो टप्पा आणि आपलं मुरबाड तालुका शेतकरी संघाने घेतलेलं भात यांच्यासाठी पैसे वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली असून पैसे महाराष्ट्र राज्याचे मार्केटिंग फेडरेशनचे सरव्यवस्थापक यांच्याकडे वर्ग केलेले आहेत. आणि परवा आम्ही नाशिकला, मी होतो, बाळू आरळ होते माझ्याबरोबर आणि तिथल्या लीना मॅडम आहेत संपूर्ण याच्या व्यवस्थापक, त्यांनी पण सांगितलं का तुमचे पैसे आमच्याकडे आले नाहीत पण आज संध्याकाळपर्यंत येतील. म्हणजे आनंदाची बातमी अशी का आपल्याला लढ्याला यश आलेलं आहे, पण ते यश आपल्या पदरात पडलं नाही आणि पदरात पडण्यासाठी आपण या ठिकाणी बसलोय. सरकारला आपला आवाज गेला पाहिजे का या शेतकरी जर त्याला आता पैसे मिळाले तर त्याला खत, बी बियाणे या सगळ्यासाठी आपल्याला पैसे उपयोगाला येतील.
आणि म्हणून आपला आवाज सरकारपर्यंत गेला पाहिजे. सरकारला कळलं पाहिजे यांना पैशाची गरज आहे, या शेतकऱ्याला मुरबाडच्या पैशाची गरज आहे. बरं, हे पैसे आमच्या हक्काचे आहेत, हे काय कुणाचे नाहीत. मग तुम्ही मंजूर केलेत, मग देत का नाही? मंजूर केलेली रक्कम मिळणे ही आपला अधिकार आहे आणि तो आपल्याला अधिकारासाठी तो अधिकार आपल्याला मिळालेला आहे, तर त्यासाठी ते पैसे मिळावेत म्हणून आज आपण या ठिकाणी सगळेजण उपोषणाला बसलेलो आहोत.